राज्य सरकारची Ladki Bahin Yojana आता निवडणुकीनंतर दोडकी झाली का असा प्रश्न उपस्थित झाला आहे आणि त्याचं कारण म्हणजे हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयापुढे या सगळ्या महिला Aadhaar card, PAN card, ration card आणि वेगवेगळे कागदपत्र घेऊन सरकारकडे लाडकी बहीण योजनेचा लाभ मागायला आलेले आहेत. खरं तर अनेक महिला आहेत, अनेक गावातील महिला आहेत. कशाला कागद आणले इथं?
लाडक्या बहिणीचे पैसे मागायला.
कशाला कागद आणले?
लाडक्या बहिणीचे
पैसे का मिळत नाहीत लाडक्या बहिणीचे?
काय माहित आता सरकारलाच माहिती आहे. पात्र होतो निवडणुकीच्या वेळेस, आता पात्र का नाहीत?
असं कसं झालं, निवडणुकीच्या अगोदर पात्र, निवडणुकीनंतर अपात्र?
काय माहित आता सरकारला माहिती आहे. आम्ही कागदपत्र घेऊन आलो.
हे काय कागद आहे?
राशन कार्ड.
कोणी सांगितलं?
इथं सांगितली तहसील कार्यालयात, आम्ही घेऊन आलो.
आजी पहाटपासून बिना अनापाण्याचे थांबल्या तुम्ही?
हो, आता थांबलो ते सांगितलं आणायचं, आणलंय पण तरी घ्यायला तयार नाही तर.
पण वावरातले सगळे कामं सोडून इकडे आले.
मग आता काय करा, वावरात जाताच येईना, सोयाबीन कापायला चेक वाहून गेले. काय करा?
सर, आम्ही गरीब माणसं आहेत, आम्हाला शेतीबाडी काहीच नाही. आम्ही रोज मंजुरी करणाऱ्या बाया आहेत आणि आम्हाला ही लाडकी योजनेवरच आमचं भागू लागलं. आता सरकारने ही लाडकी योजना आमची बंद केली. आता
किती हप्ते आले?
2-3 आले, 9 आले.
किती हप्ते आले? आता बंद झाली का?
सर, लाडक्या बहिणीला आजवर हे केलं, पहिल्यानं कोंबडी कोंबडीला दाणे टाकले आणि आशाला लावलं आणि आता आम्हाला बंद केलं.
कोंबडीला दाण्यासारखं टाकल्यासारखं सरकारनं या ठिकाणी आम्हाला आशेला लावलं, आता का बंद केलं?
आता का बंद केलं आता तुम्ही सांगा. आजवर
पोट पाणी फड्याच्या धंद्यावरच आहे.
किरकोळ व्यवसाय करणारी महिला आहे, कधीपासून लाडकीचा बंद झाला लाभ?
जून पासून झाला,
बंद झालेला आहे आमचा लाभ. आम्हाला रोज मंजुरी करायला आता शेतामध्ये पावसामुळे काम पण करता येईना.
आम्हाला शेती नाही, काय नाही, मातांग संघात.
आम्हाला काय गाड्या घोड्या काहीच नाही. हो, आम्हाला गाड्या घोड्या काय नाही, शेती नाही,
गाडी नाही, घोडी नाही, तरी बंद झाला.
पत्र असून बी आम्हाला हे केलंय. हो, मग आम्हाला पाहिजे तर आम्हाला आता पुन्हा हे करून आजी दादाने हे केलं यांना
पुन्हा एकदा या महिलेकडे जाणार आहे.
आम्हाला कसं आता सावतर बहीण केलं, मग आजवर सखी बहीण होती, आता कसं काय सावतर बहीण केली, पैसे बंद करून.
पहिले सख्खी बहीण, सरकार म्हणते केवायसी करा.
हो, केवायसी करा, आधार कार्ड
चक्कर घातले, आता काही डबल हे होईल नाही. तर आता इथं सर ऑफिसला पण आलो तर आता आधी आमचे आता राशन कार्ड आणि
हातात हातात बाळ घेऊन सकाळपासून तुम्ही उन्हातानात आले.
उन्हातानात तिथं बसलो, जेवण नाही, पाणी नाही.
अगोदर म्हणले होते 3000 रुपये देतो, ते 3000 नाही ना, आता हे 1500 बी बुडून गेले आमचे सगळे. आमच्या घरी काय गाडी नाही, घोडी नाही, आम्ही गरीब समाजाचे, मातंग समाजाचे लोक आहेत, आम्ही रोज मंजुरी करणारे. परत हे पाऊस पडायला, मग रोज मजुरी कुठून करायची आम्ही सगळ्यांनी?
पुन्हा एकदा कॅमेरामॅनला विनंती करेल की ह्या 3 महिला आणि यांच्यासोबत असंख्य महिला वेगवेगळ्या गावातून इथं आल्यात आणि आमच्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ बंद झाला आहे. निवडणुकीआधीच हा लाभ सुरू होता, मात्र अचानक काय झालं ज्यामुळे आमचा हा लाभ बंद केलेला आहे.
त्याचं उत्तर मागण्यासाठी हिंगोलीच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या दारात या महिला पोहोचलेल्या आहेत. सरकारनं आता पुन्हा एकदा आमच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू करावा अशी मागणी या महिलांनी केली आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.